श्री Swami samarth. ओम नमः शिवाय. नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे आपल्या या आध्यत्मिक चॅनलवर. आज आपण एका अत्यंत गूढ पण त्याचवेळी सोप्या विषयावर बोलणार आहोत, शिव उपासनेचं गुप्त रहस्य. आपण बरेचदा ऐकतो की फक्त शिवाचे नाव घ्या आणि चमत्कार घडतात, पण हे खरंच कसं होतं? आज मी तुम्हाला एक विशेष शिवमंत्र सांगणार आहे, जो जर तुम्ही श्रद्धेने आणि नियमाने म्हटला तर तुमच्या आयुष्यात अनपेक्षित बदल घडायला लागतील. वन. शिव उपासनेचं महत्त्व. भगवान शिव हे संहारक असूनही करुणेचे मूर्तिमंत रूप आहेत. ते भोलेनाथ म्हणून ओळखले जातात, कारण ते आपल्या भक्तांच्या साध्या प्रार्थनाही स्वीकारतात. शिवाची उपासना ही केवळ पूजापाठापुरती मर्यादित नाही, तर ती आपल्या मन, शरीर आणि आत्म्याचं शुद्धीकरण करते. दोन. गुप्त रहस्य काय आहे? शिव उपासनेचं एक असं गुप्त रहस्य आहे जे फार थोड्यांना माहिती आहे. ते म्हणजे शिवमंत्राचा कंपन, व्हायब्रेशन. जेव्हा आपण शिवाचा मंत्र म्हणतो तेव्हा त्या ध्वनिलहरी आपल्या मेंदूत, आपल्या चेतनेत आणि आपल्या आजूबाजूच्या वातावरणात बदल घडवतात. तीन. कोणता मंत्र? आज मी तुम्हाला सांगणार आहे एक अत्यंत शक्तिशाली आणि सोपा मंत्र, ओम नमः शिवाय. हा पंचाक्षरी मंत्र आहे, ज्यात पाच अक्षरे आहेत, न, म, शि, वा, य. या पाच अक्षरांमुळे आपले पाच तत्व, पंचमहाभूते वजा पृथ्वी, जल, अग्नी, वायू आणि आकाश वजा हे संतुलित होतात. चार. फक्त हा मंत्र म्हणा आणि पहा काय घडतं. जर तुम्ही रोज सकाळी उठल्यावर स्नान करून किंवा स्वच्छ मनाने किमान एकशे आठ वेळा ओम नमः शिवाय मंत्र जपला तर मन शांती लाभते, वजा काळजी, तणाव आणि भीती नाहीशी होऊ लागते, आरोग्य सुधारते वजा, कारण मंत्राच्या ध्वनिलहरी आपल्या पेशींवर परिणाम करतात. सकारात्मक ऊर्जा वाढते वजा घरातील नकारात्मकता दूर होते, इच्छा पूर्ण होतात वजा, कारण मंत्र जपाने आपलं मन केंद्रित होतं आणि विश्वाकडे योग्य संदेश जातो. आध्यात्मिक प्रगती होते वजा आत्म्याला शांतता मिळते. हे फक्त शब्द नाहीत, तर हजारो वर्षांच्या ऋषींनी तपश्चर्येने अनुभवलेलं सत्य आहे. पाच. हा जप कसा करावा? एक. सकाळी सूर्योदयाच्या आधी किंवा संध्याकाळी सूर्यास्तानंतर हा मंत्रजप सर्वाधिक फलदायी ठरतो. दोन. स्वच्छ आसनावर बसा, पाठीचा कणा सरळ ठेवा. तीन. डोळे मिटून मनात भगवान शिवाची प्रतिमा उभी करा, वजा नंदीसमोर बसलेले, गळ्यात नाग, कपाळावर चंद्रकोर. चार. मंद स्वरात किंवा मनोमन ओम नमः शिवाय हा मंत्र म्हणा. पाच. माळ, रुद्राक्षमाळ असेल तर प्रत्येक मण्यावर हा मंत्र जपा. सहा. सुरुवातीला एकशे आठ वेळा म्हणा, नंतर हळूहळू संख्या वाढवू शकता. सहा. हे रहस्य का गुप्त आहे? खूप लोक उपासना करतात पण मन एकाग्र करत नाहीत. खरं रहस्य हे आहे की श्रद्धा, नियम आणि सातत्य ह्यांच्याशिवाय हा मंत्र आपल्या जीवनात परिणामकारक होत नाही. जो व्यक्ती मनापासून अहंकार बाजूला ठेवून जप करतो त्यालाच या मंत्राचा खरा लाभ मिळतो. सात. अनुभव काय सांगतात? अनेक साधकांनी सांगितलं आहे की त्यांनी ओम नमः शिवायचा नियमित जप सुरू केल्यावर नोकरीतील अडचणी दूर झाल्या, वैवाहिक आयुष्यातील तणाव कमी झाला, दीर्घकालीन आजारातून सुधारणा झाली आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे वजा मनातली भीती आणि असुरक्षितता नाहीशी झाली.
हे सर्व अनुभव आपल्याला सांगतात की हा मंत्र फक्त शब्द नाही, तर एक जिवंत ऊर्जा आहे. आठ. अंतिम संदेश. मित्रांनो, शिव उपासनेचं गुप्त रहस्य हे कोणत्याही बाह्य विधींमध्ये नाही, ते आहे मंत्रजपात, श्रद्धेत आणि सातत्यात. फक्त रोज हा मंत्र म्हणा, ओम नमः शिवाय, आणि पहा तुमच्या आयुष्यातील अंधार नाहीसा होऊन प्रकाश कसा निर्माण होतो. तर मित्रांनो, तुम्हाला हे रहस्य कसं वाटलं? आजपासून तुम्ही हा मंत्रजप सुरू करणार आहात का? कमेंटमध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आणखी अशा आध्यत्मिक माहितीसाठी सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांबरोबर हा संदेश शेअर करायला विसरू नका. शेवटी फक्त एवढंच सांगतो, हर हर महादेव.